मित्रांनो, कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या शासन निर्णयाविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागामार्फत दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य महामंडळ मर्यादित नागपूर येथील एकशे पंच्याण्णव कर्मचारी यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून विशेष बाब म्हणून दिनांक एक एप्रिल दोन हजार सहा ते दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा या कालावधीमधील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी म्हणून रुपये अकरा कोटी नव्वद लक्ष एकोणसत्तर हजार चारशे त्रेसष्ट रुपये प्रदान करण्यास सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात येत आहे. तसेच सदर विशेष बाब म्हणून देण्यात येणाऱ्या थकबाकीच्या रकमेकरता नवीन लेखा शीर्षक निर्माण करून वित्त विभागामार्फत निधी उपलब्ध करून घेण्याबाबतची कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.